सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. यातील प्रमुख आरोपीपैकी एक आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र अद्यापही पोलिसांच्या हाती का लागत नाही या विषयाचा संपूर्ण आपण आढावा ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. या हत्या प्रकरणाला जवळपास चार महिने लोटत आलेले आहेत, तरी यातील प्रमुख आरोपीपैकी एक आरोपी असलेला कृष्णा आंधळे मात्र अद्यापही सी I D असेल किंवा पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या हाती लागत नसल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे सोडता इतर सर्व आरोपी अटक करण्यात आलेले आहे. मात्र कृष्णा आंधळे अद्यापही फरार असल्याचे आपल्याला या हत्या प्रकरणामध्ये पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची क्रूरतेने हत्या झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यांचे व्हायरल झालेले फोटो मन हेलावून टाकणारे आहे. मात्र हे सर्व काही असले तरी मात्र ह्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीपैकी एक आरोपी असलेला कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती का लागत नाही असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा कृष्णा आंधळे यांच्यावर दाखल असताना देखील तो पोलीस प्रशासनातील काही अधिकाऱ्यासोबत वावरत असताना देखील सांगण्यात येत आहे. मात्र आता कृष्णा आंधळेने संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपीपैकी एक आरोपी असताना देखील पोलिसांच्या हाती का लागत नाही? पोलीस प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनीच कृष्णा आंधळे यांना फरार करण्यासाठी मदत केल्याचा आरोप देखील आता मस्साजोगच्या ग्रामस्थांमधून केला जात आहे. सर्व आरोपी सापडतात, मग कृष्णा आंधळे का सापडत नाही असा देखील प्रश्न ह्या निमित्ताने ह्या ग्रामस्थाकडून उपस्थित केला जात आहे. कृष्णा आंधळेला जाणीवपूर्वक फरार केला आहे की कृष्णा आंधळेला संपविलेला आहे असा देखील प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील महत्त्वाचे पुरावे असल्याचा कृष्णा आंधळेकडे देखील पाहिलं जात आहे. कारण कृष्णा आंधळे जर पोलीस प्रशासनाच्या हाती लागला तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आणखी नवन वळण मिळू शकतं आणि ह्या हत्या प्रकरणातील आकाचा आका देखील ह्या हत्या प्रकरणामध्ये अडकला जाऊ शकतो असा देखील संशय आता ग्रामस्थांना वाढू लागला आहे. त्या अनुषंगानेच कृष्णा आंधळेला एक तर कुठल्या तरी इतर राज्यामध्ये फरार केला अस गेला असू शकतं किंवा त्याला कायमचंच या जगातून उठवलं असू शकतं असं देखील बोललं जात आहे. मात्र आता चार महिने लोटत आलेले आहेत तरी कृष्णा आंधळे पोलिसांना का सापडत नाही असा देखील प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. खरंच कृष्णा आंधळे फरार आहे की त्याला संपविण्यात आलेला आहे ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.